नमस्कार मित्र हो, प्रेमाची गोष्ट या मराठी मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की मुक्ता आणि सई हे बागेत लपत असतात. तर तेवढ्यात पोलीस सिस्टर त्या दोघींना शोधत असते. पोलीस सिस्टर हातात फोटो घेऊन येणाऱ्या प्रत्येक लोकांना एक बाई आणि तिच्यासोबत एक मुलगी दिसली का असे विचारत असतात. तर हे सगळं मुक्ता आणि सईमा हे दोघी बघत असतात. त्या दोघी बघत असताना या दोघींना असं वाटतं की ह्या सिस्टर जर आपल्याकडे जर आल्या तर आपल्याला धरून घेतील. या भीतीमुळे बसण्याच्या बाकाखाली ते लपत असतात आणि तिथे त्या दोघी पोलीस सिस्टरच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतात आणि तिथून लगेच निघून जातात. तर इकडे पोलीस इन्स्पेक्टर सुद्धा त्या दोघींना शोधत असतो. वाटेत येणाऱ्या प्रत्येक दुकानावर जाऊन तो एक बाई आणि तिच्यासोबत एक मुलगी दिसली का असे विचारत असतात आणि ह्या बाईनं या मुलीला पळवलं आहे असं येणारा जाणारा प्रत्येक व्यक्तींना तो इन्स्पेक्टर सांगत असतो. तर तेवढ्यात मुक्ताची बहीण मिखा मावशी तिथे येते. तर मिखा मावशीला तो इन्स्पेक्टर विचारतो की ही बाई आणि ही मुलगी तुम्हाला दिसली का? तर मिखा मावशी तो फोटो बघून एकदम घाबरते. तिच्या मनात विचार येतो की मुक्ता आणि सईमा आता का पळून जात आहे. तर मिखा मावशी त्या इन्स्पेक्टरला बोलते की आत्ताच मी या बाईला गाडी पार्क करताना बघितलं आहे असं सांगते आणि त्या इन्स्पेक्टरला तिथून काढून देते. तर इकडे मुक्ता आणि सईमा एका दुकानाच्या आड लपत असतात. तर मिखा मावशी तिथे जाते आणि मी मुक्ताला बोलते की मुक्ता, तू असं काऊन करते? तू आत्तापर्यंत या सईला घेऊन का पळते? तुझं का झालं, सगळं बरं आहे ना असं ते विचारते आणि घरी चल असं सांगते. तर मुक्ता बोलते की घरी नको. तर इकडे सागर सुद्धा मुक्ता आणि सईमाला शोधत असतो. तो सुद्धा मोबाईलमध्ये फोटो घेऊन येणारा जाणारा प्रत्येक व्यक्तीला मुक्ता आणि सई ही दिसली का असं विचारत असतो आणि चिंतेत असतो. तर इकडे सावनी सुद्धा मुक्ताला शोधण्यासाठी बेजार होते आणि सावनी घरात ओरडत असते आणि सांगते की मुक्ता, तुझ्यामुळे माझं सगळं जीवन उद्ध्वस्त झालं आहे, तुला मी सोडणार नाही अशी ती चिडते. तर इकडे मुक्ता, मिखा आणि सईमा बसलेली असते. तर मिखा मुक्ताला विचारते की तू पळून का जात आहे, मला सांग, नाही तर माझ्या घरी चल. तर मुक्ता बोलते की घरी हर्षवर्धन असेल, मी येऊ शकणार नाही आणि ती जाण्यासाठी नकार देते. तरी मिका तिला घेऊन जाते. तर इकडे मुक्ता, सईमा ही मिकाच्या घरी येतात. तर इकडे सागर सुद्धा घरात बसलेला असतो. इंदिरा, स्वाती, कोमल आणि लकी आणि निहीर हे सगळे एकत्र बसलेले असतात आणि सागर मुक्ता आणि सईच्या खूप चिंतेत असतो. तो सांगतो की सावनीच्या चुकीमुळे माझं सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. आत्ताच कोमल आणि मिहीरचं लग्न झालं होतं, त्याच्यामुळे मिहीर आपल्या कुटुंबाचा भाग झाला आणि सावनीमुळे माझं सगळं आयुष्य बर्बाद झालं. तर तेवढ्यात इंदिरा बोलते की बाळा, तू काळजी करू नको, मी आई एकविरेच्या चरणी प्रार्थना केली आहे, तुझं सगळं चांगलं होईल आणि लेकाच्या सुखासाठी इंदिरा ही देवीकडे साकडे घालते. तर सागर बोलतो की त्या सावनीच्या प्रेमामुळे माझं सगळं कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. तर इकडे इंदिरा, स्वाती आणि कोमल सुद्धा चिंतेत असतात. तर कोमल बोलते की सागर, मी तुला कॉफी बनवून देते, जशी कॉफी मुक्ता बनवते तशीच मी तुला देते. तर तेवढ्यात सागरला मुक्ताची आठवण येते आणि तो रडायला लागतो. तर सगळ्यांच्या डोळ्यातून हे अश्रू वाहत असतात. तर तेवढ्यात सावनी ही सागरला कॉल करते आणि सांगते की सागर, तुला जर माहिती असेल मुक्ता कुठे आहे तर मला सांगून दे.
तर मग सागर बोलतो की सावनी, तुला ना मुक्ताची चिंता आहे ना सैमाची चिंता आहे, तुला सईची मुळात चिंताच नाही आहे, तू फक्त तिचा फायदा घेतेय. ते मुक्ता त्या सैमाला मिळवण्यासाठी बिचारी परेशान होतीये. तू जर मुक्ताला त्रास दिला तर तिचा नवरा अजून जिवंत आहे, लेकीच्या प्रेमासाठी आणि बायकोच्या हक्कासाठी मी तुझ्याशी लढेल. तर सावनी बोलते की सागर, तू आता बघच, तुझ्यातला जो नवरा आहे ना तो नवऱ्याला मी कसा जिवंत ठेवते असं ती बोलते आणि रागात फोन ठेवून देते. तर इकडे मिखा मावशी मुक्ता आणि सैमांसाठी शिरा बनवते आणि ती मुक्ताला शिरा खायला सांगते. तर मुक्ता शिरा खाण्यासाठी नकार देते. तर इकडे सैमाला शिरा बघून तिला खावंसं वाटतं. तर तेवढ्यात मुक्ता बोलते की बाळा, तुला शिरा आवडतो ना, तू आता खा. आणि सैमा शिरा खाते आणि ती मिकाला बोलते, मावशी शिरा खूप चांगला झाला आहे आणि ती शिरा आवडीने खाते. तर तेवढ्यात मुक्ता बोलते की सैमाने शिरा खाल्ला त्यामुळे माझं पोटच भरून गेलं. तरीही मिकाच्या हट्टामुळे मुक्ताला शिरा खावा लागतो आणि ते शिरा खातात. तर तेवढ्यात मिकाला हर्षवर्धन कॉल करतो आणि सांगतो की माझ्या टेबलवरती एक फाईल राहिली आहे, आता एक मुलगा तुझ्या घरी येईल आणि ती फाईल त्याच्या हातात पाठवून दे. तर तेवढ्यात सैमा ओरडते की मावशी अजून शिरा मिळेल का? तर तो आवाज हर्षवर्धन ऐकतो आणि हर्षवर्धन मिहाला विचारतो की मिका, आपल्या घरी कोणी लहान बाळ आला आहे का? तर मिका बोलते की आपल्या घरी कोणीही आलेलं नाही. तर मिकाच्या बोलण्यावरून हर्षवर्धनला संशय येतो आणि तो विचार करतो की घरी सैमा आणि मुक्ता आलेली असेल असं त्याला वाटतं. तर तेवढ्यात तो कॉल ठेवून देतो. तर मुक्ताला टेन्शन येतं, तिला वाटतं की आता हर्षवर्धनला सगळं कळालेलं असेल. तर मिका बोलते की मुक्ता ताई, तू काळजी करू नको, त्याला काही समजलेलं नाहीये. तर तेवढ्यात सावनी मिकाच्या घरी येते. सावनीला बघून मिका एकदम घाबरते आणि ती बोलते की तुझं माझ्या घरी काय काम आहे? तर सावनी बोलते की हर्षवर्धननी मला फाईल घेण्यासाठी पाठवलं आहे. मिकाच्या हाताची हालचाल बघून सावनीला मिकावरती संशय येतो आणि ती विचार करते की या ठिकाणी नक्कीच मुक्ता आणि सैमा आलेली असेल. तर तेवढ्यात मिका घरातल्या काम करणाऱ्या मुलाला बोलवते आणि सांगते की त्या टेबलवरती एक फाईल ठेवली आहे, ती फाईल घेऊन ये. तर सावनी बोलते की तू त्या मुलाला सांगू नको, मी माझ्या हातानंच फाईल घेऊन येते. तर मिका बोलते की तू घेऊ नको, मी तुला फाईल आणून देते. मिकाला घाबरलेली बघून सावनीचा संशय अजून वाढतो आणि ती मिकाला बोलते की आता मी इथून जाणारच नाही. सावनीचं हे ऐकून मिका एकदम घाबरते आणि सावनी एकदम घरात शिरते आणि इथेच मालिकेचा भाग संपतो. अशाच मराठी मालिकेच्या स्टोरीज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून समोरील घंटीचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.